भगवा महाराष्ट्राचा.
शिवसेनेचे मोहसीन बागवान यांच्या निवासस्थानी पत्रकारांना शिरखुर्मा पार्टी संपन्न. गंगापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मोहसीनभाई बागवान यांच्या निवासस्थानी लासूर स्टेशन येथील पत्रकार बांधवांना शिरखुर्मा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना मोहसीनभाई बागवान म्हणाले की, जनतेच्या समस्येवर आवाज उठून जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम कोणी करत असेल ते म्हणजे पत्रकार बांधव आहेत. त्यांच्या लेखणीतून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचक फोडण्याचे काम करतात. त्यामुळे रमजान ईद निमित्त माझ्या बागवान मंजिल निवासस्थानी लासूर शहरातील पत्रकार बांधवांनी निमंत्रणवरून सदिच्छा भेट दिली व ईदच्या शुभेच्छा दिल्या. शिरखुर्माचा स्वाद घेतला. यावेळी उपस्थिती पत्रकार अविनाश नाना संगेकर, गुलाब पाटील वाघ, विनोदभाऊ जाधव, तुषारभाऊ सराफ, नवलभाऊ कोठारी, श्रीरामभाऊ मढीकर, विजय क्षीरसागर भारद्वाज, फिरोजभाई मंसुरी, रमेश पाटील नेटके, रामेश्वर भाऊ श्रीखंडे, महावीर नवलचंद कोठारी आदी उपस्थित होते. आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे धन्यवाद शिवसेनेचे मोहसीन बागवान यांनी मानले. भगवा महाराष्ट्र न्यूज, गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.